हिवाळा म्हटलं की आपल्या मुलांना सर्दी खोकला सारखा होतो. तर हा सर्दी खोकला झाला असेल तर आपण काय उपाय करू शकतो, कोणते घरगुती उपाय करून सर्दी खोकला नियंत्रणात आणू शकतो? चला तर मग सुरू करूया. सर्दी खोकला हा हिवाळ्यामध्ये दोन कारणांमुळे होतो. लहान मुलांमध्ये हिवाळ्यामध्ये ड्राय एअरमुळे नाकातली म्युकोजा ड्राय होते आणि त्याच्यामुळे घरघर आवाज येऊ शकतो किंवा शिंका येऊ शकतात. कधी कधी ॲलर्जी पण असते. खूप वेळा एखादा दुसऱ्या व्यक्ती आजारी पडला असेल, ज्याला व्हायरल इन्फेक्शन झाला असेल आणि त्याला खोकला झाला किंवा शिंका आल्या तर यातले छोटे छोटे कण हवेमार्फत आपल्या बाळापर्यंत पोहोचू शकतात आणि अशा वेळी व्हायरल इन्फेक्शनमुळे सुद्धा आपल्या मुलांना सर्दी खोकला होऊ शकतो. कशाही प्रकारे सर्दी खोकला झाला तरी ह्यावरती आपण काही साधे बेसिक उपाय करू शकतो. त्यामध्ये पहिला उपाय आहे तो म्हणजे जर तुमच्या बाळाला ताप आला असेल तर सगळ्यात पहिल्यांदा पॅरासिटामॉल हेच औषध आपण आपल्या बाळाला दिलं पाहिजे. बाजारामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे तापाची औषधं मिळतात, जसं की आयबुप्रोफेन किंवा मेफेनॅमिक घटक असणारे वेगवेगळे तापाची औषधं मिळतात, परंतु शक्यतो यांचा वापर टाळावा. ते फक्त तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यायला पाहिजे. तुम्ही प्लेन पॅरासिटामॉल औषध बाळाला ताप आल्यानंतर देऊ शकता, कारण ताप आल्यानंतर बाळांना वीकनेस येतो, अशक्तपणा येतो आणि बाळांची ॲक्टिव्हिटी सुद्धा कमी होते आणि तुमचं फक्त एक पॅरासिटामॉलचं औषध त्यांना खूप आराम देऊ शकतं. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे नेझल सलाईन ड्रॉप्स. बाळांच्या नाकातली त्वचा किंवा म्युकोजा ड्राय झालेला असतो आणि कधी कधी सर्दीमुळे नेझल ब्लॉकेजेस सुद्धा होऊ शकतात आणि अशा वेळी plain normal saline nasal drops आपण आपल्या बाळामध्ये वापरू शकतो. नेझो क्लिअर, नेझोमिस्ट या नावानी आपल्याला मेडिकलमध्ये या प्रकारचे नेझल ड्रॉप्स मिळू शकतात. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे बाळांना खूप जास्त खोकला आहे तर आपण मुलांना गरम पाण्यामध्ये एक चमचा मध घालून मध पाणी बाळांना प्यायला देऊ शकतो. याच्यामुळे त्यांच्या थ्रोटचं कंजेशन कमी होऊ शकतं आणि थोडा आराम मिळू शकतो. परंतु एक वर्षाच्या खालील मुलांना मध पाणी बिलकुल द्यायचं नाहीये. मध एक वर्षाच्या खाली मुलांना देणं हे घातक असू शकतं, कारण त्यांना बोटुलिझम सारखा आजार होण्याचे चान्सेस असतात. याशिवाय मोठ्या मुलांमध्ये तुम्ही हळद दूध सुद्धा देऊ शकता. उकळत्या दुधामध्ये एखादा चिमूटभर हळद टाकून ते हळद दूध आपण आपल्या मुलांना प्यायला देऊ शकतो. चौथा उपाय आहे तो म्हणजे स्टीम इन्हेलेशन, म्हणजे बाळांना आपण गरम पाण्याची वाफ इन्हेल करायला देऊ शकतो. वेपरायझर आणि नेब्युलायझर ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. याच्यामधला डिफरन्स सांगणारा एक सेपरेट व्हिडिओ मी केला आहे. ह्या ठिकाणी मी तुम्हाला वेपरायझर विषयी सांगत आहे, नेब्युलायझर विषयी अजिबात सांगत नाहीये. तो एक वेगळा घटक आहे. वेपरायझर मधून आपण पाण्याची वाफ आपल्या बाळांना देतो. जसं मी सांगितलं की सर्दी ही खूपदा नेझल म्युकोच्या ड्रायनेसमुळे मुलांना त्रासदायक ठरते, तेव्हा आपण स्टीम दिल्यानंतर ती नेझल म्युकोजा थोडी मॉइस्ट होऊन बाळांना आराम मिळतो. तर स्टीम ही आपण वेपरायझरमधूनही देऊ शकतो. समजा जर तुमच्याकडे वेपरायझर नसेल तर एखाद्या भांड्यामध्ये गरम पाणी करून त्या पाण्याची वाफ आपण आपल्या बाळाला व्यवस्थित सुरक्षितपणे देऊ शकतो, जेणेकरून त्याला भाजणारही नाही. किंवा आपण बाथरूममध्ये गरम शॉवर चालू करून ठेवू शकतो. त्याची वाफ पुरेशी झाल्यानंतर शॉवर बंद करून आपल्या मुलांना आपण बाथरूममध्ये घेऊन जाऊन तिथे इनहेल करायला सांगू शकतो, ज्याच्याने त्यांना स्टीम इनहेलेशन मिळेल. मी म्हणाले की नेब्युलायझर हा सेपरेट एंटिटी आहे. नेब्युलायझरमध्ये आपण वेगळी औषधं टाकत असतो आणि ही औषधं वेगवेगळ्या प्रकारची असतात. बाळांना छातीमधून वेगवेगळे आवाज येत असतात वेगवेगळ्या कारणामुळे आणि त्यानुसार ते औषध दिलं जातं आणि त्यानुसार नेब्युलायझर द्यायचं असतं. नेब्युलायझर अननेसेसरी डॉक्टरांच्या सल्ल्याने न देता आपण घरीच देत राहिलो तर याचे घातक परिणाम आपल्या मुलांच्या छातीवरती, त्यांच्या फुफ्फुसांवरती होऊ शकतात. त्यामुळे नेब्युलायझर स्वतःहून घरामध्ये देणं शक्यतो पूर्णतः टाळावं. याशिवाय अनेकदा पेरेंट्स बोलतात की रात्रीच्या वेळी बाळांच्या नाकातून खूप घरघर आवाज येतो किंवा बाळ झोपायला गेलं की त्याला ठसक्याची खूप मोठी उबळ येते आणि बाळ दचकून जागं होतं आणि पुन्हा झोपच लागत नाही. अशा वेळी तुम्ही काय करू शकता तर बाळाची स्लीपिंग पोझिशन जी आहे ती थोडी बदलू शकता. एकतर त्याला लॅटरली म्हणजे एका अंगावरती झोपायला देऊ शकता किंवा त्याचं डोकं आणि मान हे त्याच्या पूर्ण बॉडीपेक्षा वरती येईल अशा पद्धतीने आपण त्याला झोपायला देऊ शकतो, जेणेकरून त्याचा जो नेझल म्युकोजामधला डिस्चार्ज असतो तो प्रॉपरली मागे जाऊन तो गिळला जातो आणि तो इरिटेट करून बाळाला खोकल्याची उबळ येऊन जाग येणार नाही. यानंतरचा उपाय आहे तो म्हणजे गार्गल्स म्हणजे गुळण्या. हा उपाय आपण सहा वर्षापेक्षा मोठ्या मुलांमध्ये शक्यतो करू शकतो. त्यांना समजतं की गुळण्या कशा करायच्या. यामध्ये आपण मिठाच्या पाण्याच्या गुळण्या बाळांना देऊ शकतो किंवा बिटाडिन गार्गल्सही आपण बाळांना देऊ शकतो. यामध्ये बिटाडिन हे औषध पाण्यामध्ये डायल्यूट करून त्याच्या गुळण्या आपण करायला देऊ शकतो. याच्यामुळे सोअर थ्रोटला खूप आराम मिळतो. याशिवाय सोअर थ्रोटमध्ये आपण वेगवेगळे वॉर्म सूप्स, अगदी कुळिथाचं सूप असेल, चिकनचं सूप असेल, व्हेजिटेबल सूप असेल, असे वेगवेगळे सूप आपल्या मुलांना आपण वॉर्म फ्लुइड्स म्हणून देऊ शकतो. अशा आजारांमध्ये बाळांच्या शरीरातलं पाण्याचं प्रमाण कमी होऊ शकतं, म्हणून आपण या वॉर्म सूपचा वापर करू शकतो. याशिवाय त्यांच्या सोअर थ्रोटला सुद्धा आराम मिळू शकतो. परंतु असे काय डेंजर साइन्स आहेत जेव्हा आपण घरी वेट नाही करायचा आणि लगच्या लगेच डॉक्टरांकडे जायचं आहे, ते म्हणजे न थांबणारा ताप. पॅरासिटामॉल देऊनही बाळाचा ताप कमी होत नाहीये, तुम्ही लगेच डॉक्टरांकडे गेलं पाहिजे. बाळाच्या श्वासाची गती खूप वाढली आहे, बाळाच्या छातीमध्ये खड्डे पडत आहेत, बाळाला खूप जास्त उलट्या होत आहे, बाळ अजिबात काहीही खात नाहीये, बाळ व्यवस्थित झोपत पण नाहीये, खूप इरिटेबल झालं आहे किंवा बाळ अगदी सारखं गळून पडतंय, सारखं झोपतंय, खूप अशक्तपणा आला आहे, यापैकी कोणतंही साईन दिसलं तर मात्र लगेचच डॉक्टरांकडे गेलं पाहिजे. असे वेगवेगळे उपाय करून तुम्ही आपल्या बाळांना सर्दी खोकला झाला असेल तर थोडा आराम मिळवण्यासाठी मदत करू शकता. आणि या फेजमध्ये बाळांना सगळ्यात महत्त्वाची गरज असते आणि ती म्हणजे आपल्या आईच्या उबेची किंवा कोणीही केअरटेकर असेल त्याच्या उबेची गरज असते. त्यामुळे बाळ जर तुमचं म्हणत असेल की आई तू फक्त माझ्याजवळ थांब, तर तुम्ही नक्की हा वेळ तुमच्या बाळाला दिला पाहिजे. घरातलं काम राहिलं तरी चालेल, बाकीच्या गोष्टी गेल्या तरी चालतील, परंतु हा काळ आपल्या बाळाला सगळ्यात जास्त गरज आईची असते. त्यामुळे ह्या काळामध्ये तुम्ही आपल्या बाळाला जास्तीत जास्त वेळ द्या. तुमचं बाळ लवकरात लवकर बरं होईल अशी मी आशा करते. परंतु काही डेंजर साइन्स आढळले तर मात्र लवकर नजीकच्या डॉक्टरांकडे जा आणि अशाच युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजसाठी Doctor Mommy चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.